आपल्या हक्काचं व्यासपीठ म्हणजेच kalakunj चोवीस तास.
रेडक्रॉस ही आंतरराष्ट्रीय मानवतावादी संघटनेची नाशिक शाखा पाऊणशे वर्षाहून अधिक काळ नाशिककरांची सेवा करत आहे. यापूर्वीही रेडक्रॉसच्या अनेक अभिनव उपक्रमात मविप्रने नेहमीच सक्रिय सहभाग नोंदवला आहे. रेडक्रॉस व मविप्र फिजिओथेरपी कॉलेजमधील सेवेकरांमुळे हे ऋणानुबंध अधिक रूढ होतील व भविष्यात अधिक जोमाने विविध कार्यक्रमांची आखणी केली जाईल याची मी खात्री देतो, असे प्रतिपादन मविप्रचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितिन ठाकरे यांनी केले. इंडियन रेडक्रॉस सोसायटी मविप्रचे कॉलेज ऑफ फिजिओथेरपी तसेच doctor Vasantrao Pawar medical college hospital यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित मोफत अस्थि रोगनिदान फिजिओथेरपी, नेत्ररोग, त्वचारोग, दंतरोग व हाडाचा ठिसूळपणा तपासणी शिबिराचे उद्घाटन करताना ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी Red Cross chairman doctor Aniruddha Dharmadhikari होते, तर व्यासपीठावरती सचिव डॉक्टर सुनील औदकर, फिजिओथेरपी कॉलेज प्राचार्य डॉक्टर अमृत कौर, कोषाध्यक्ष मेजर पी एम भगत, उपाध्यक्ष डॉक्टर चंद्रशेखर नामपूरकर, अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रशांत भुतडा, समन्वयक डॉक्टर प्रतिभा औदकर, प्रतिभा भगत, डॉक्टर दीप्ती वाधवा आदी मान्यवर उपस्थित होते. दरम्यान शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी एकशे पासष्टहून अधिक रुग्णांची तपासणी केली गेली. फॉर्मरेड कंपनीच्या सौजन्याने हाडाचा ठिसूळपणा देखील विनामूल्य तपासणी करण्यात आली. प्रास्ताविकात डॉक्टर औदकर यांनी रेडक्रॉस राबवित असलेल्या बहुविध उपक्रमांची माहिती दिली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर प्रतिभा औदकर यांनी केले, तर डॉक्टर वाधवा यांनी आभार मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी चंद्रकांत गोसावी, मंगल कुस्तुरे, जयश्री कुलते, सारिका गुप्ते प्रयत्नशील होते. या कार्यक्रमाप्रसंगी इंडियन रेडक्रॉस सोसायटी मविप्रचे कॉलेज ऑफ फिजिओथेरपी तसेच doctor Vasantrao Pawar medical college hospital यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित आरोग्य शिबिराप्रसंगी ॲडव्होकेट नितिन ठाकरे, डॉक्टर अनिरुद्ध धर्माधिकारी, doctor Sunil Odkar, major P M Bhagat, doctor Amrit Kaur, doctor Prashant Bhutada, doctor Chandrashekhar Nampurkar, doctor Pratibha Odkar, doctor Deepti Wadhwa आदी उपस्थित होते.
नमस्कार, मी doctor Pratibha Aundhkar, medical officer, Red Cross, Nashik. आज दिनांक एकोणीस जानेवारी रोजी रेड क्रॉसमध्ये सर्वरोग निदान शिबिर घेण्यात आलं. त्यामध्ये मुख्यतः फिजिओथेरपीवरती भर देण्यात आला होता. फिजिओथेरपीसाठी रुग्णांची तपासणी करण्यात आली. त्यामध्ये मुख्यतः बी एम डी म्हणजे हाडांच्या ठिसूळपणाची तपासणी करण्यात आली. आत्तापर्यंत जवळजवळ सत्तर ते ऐंशी रुग्णांची हाडांची ठिसूळपणाची तपासणी करण्यात आली आणि त्यांना त्यांचं निदान करण्यात आलं आणि ऑर्थोपेडिक डॉक्टरांकडून, अस्थिरोग तज्ज्ञांकडून त्यांच्यावरती उपचार करण्यात आले. ज्यांना फिजिओथेरपीची गरज आहे अशांना फिजिओथेरपीसाठी सल्ला देण्यात आला. रेडक्रॉसमध्ये अनेक वर्षांपासून फिजिओथेरपी सेंटर चालवलं जातं. आजच्या रोजी इथे या शिबिराचं उद्घाटन जे आहे हे मविप्र समाज नाशिकचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितिनजी ठाकरे यांच्या हस्ते झालं आणि आजच्या दिवशी M V P college of physiotherapy आणि नाशिक रेडक्रॉस यांच्यामध्ये एक एम ओ यू झालेला आहे आणि या एम ओ यूच्या अंतर्गत रोजच्या रोज ना फिजिओथेरपी कॉलेजचे डॉक्टर्स इथे येऊन नाशिक रेडक्रॉसमध्ये रोजच्या रोज रुग्णांची तपासणी करणार आहेत. हा आजपासून आजपासून रोज सकाळी हे फिजिओथेरपिस्ट रेडक्रॉसला येऊन रुग्णांची तपासणी करण्यात आहे येणार आहेत. यामध्ये वैशिष्ट्य असं आहे की जी ही जी तपास फिजिओथेरपीची जी ट्रीटमेंट आहे ते बाहेर बरीचशी महाग जाते, परंतु नाशिक रेडक्रॉस इथं ही अत्यल्प दरामध्ये देण्यात येणार आहे आणि याचा सर्व नागरिकांनी लाभ घ्या घ्यावा अशी मी सगळ्यांना विनंती करेन. आजच्या शिबिरामध्ये फिजिओथेरपीबरोबरच त्वचारोग निदान शिबिर, दंतरोग निदान शिबिर, नेत्ररोग निदान शिबिर आणि मी मगाशी सांगितलं त्याप्रमाणे अस्थिरोग निदान शिबिर असा मोठ्या प्रमाणात शिबिर घेण्यात आलं. याच्यामध्ये आत्तापर्यंत दीडशे ते दोनशे रुग्णांची तपासणी करण्यात आली, त्यांना मोफत सल्ला देण्यात आला आणि पुढचे जे उपचार आहेत ते अत्यल्प दरामध्ये किंवा मोफत एम व्ही पी कॉलेज जे आहे मेडिकल कॉलेज आडगाव येथे करण्यात येणार आहेत.
इंडियन रेड क्रॉस सोसायटी ही एक नामवंत संस्था आहे आणि ह्या संस्थेच्या वतीने विविध उपक्रमाद्वारे लोकांमध्ये आरोग्यविषयक जनजागृतीचं काम अतिशय मोठ्या प्रमाणावरती चालू आहे आणि डॉक्टर प्रतिभा औंधकर मॅडम यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आज या ठिकाणी शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या शिबिराला अतिशय चांगला प्रतिसाद मिळालेला आहे आणि यांच्या ह्या सर्व उपक्रमाला झी चोवीस तासच्या जी kalakunj चोवीस तासच्या वतीने आम्ही शुभेच्छा देतो. मॅडम, आपला हा उपक्रम असाच यापुढे पण चालू राहावा अशी आम्ही आपल्याला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
वृत्तसंकलन विभाग, kalakunj चोवीस तास, नाशिक.